मराठी अभिमान पुन्हा एकदा मोठ्या पडद्यावर झळकतो. महेश मांजरेकर यांचा पुन्हा शिवाजीराजे भोसले हा चित्रपट नुकताच प्रदर्शित झाला. आजच्या आधुनिक जगात छत्रपती शिवाजी महाराजांच्या आत्म्याला हा चित्रपट परत आणतो. छत्रपती शिवाजी महाराजांची मूल्ये सामाजिक नागरिकांमध्ये धैर्य आणि स्वाभिमान कसा जागरूक करतात हे या चित्रपटात दाखवलं आहे. हा चित्रपट स्वाभिमान, एकता आणि धैर्याबद्दल बोलतो, परंतु लेखन आणि कथा काहीशी मंद आहे आणि दोन हजार नऊच्या क्लासिक मी शिवाजीराजे भोसले बोलतोय या चित्रपटाचा भावनिक धक्का काहीसा. चित्रपटाला नागरिकांची समीक्षा सांगितली. जय शिवाजी, जय महाराष्ट्र.